मी कांचन दत्तराज व्हटकर, मी नगरसेवक म्हणून उभे आहे. क्रमांक नंबर 5 मध्ये उभे आहे. तर सर्वांनी मला माझी ही नम्र विनंती आहे की सर्वांनी मला मत द्यावं, ही माझी नम्र विनंती.
नमस्कार, मी दत्तराज ज्ञानदेव व्हटकर. 2001मध्ये मी फलटण नगर परिषदमध्ये नगरसेवक म्हणून नगरपालिकेत मी निवडून गेलो होतो. मी नगरपालिकेत असताना ढोर समाजाला समाज मंदिर तयार करून दिलेलं आहे. गटराची सुविधा व्यवस्थित पद्धतीने केलेलं आहे. शौचालय बांधून दिलेलं आहे. दारोदारी घराच्या समोर फरशा, दगडी फरशी, शहाबाती फरशी अशी टाकून दिलेली आहे.
काका, आपण माजी नगरसेवक आहात आणि लोकनेते कैलासवासी हिंदुरावजी नाईक निंबाळकर भाऊ यांचे अगदी जवळचे सहकारी म्हणून आपण मलठण आणि फलटण परिसरामध्ये प्रसिद्ध आहात. माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पाणीदार खासदार म्हणलं जातं किंवा विकास पुरुष म्हणलं जातं. साधारणपणे मलठणमध्ये आता इथून पुढं अपेक्षित काय विकास कामे होतील याचा काही आपण आराखडा तयार केला आहात का?
विकास कामं तारांगण तर एक मलठणमध्ये होणार आहे, क्रीडांगण पण होणार आहे. कॉन्क्रीटचे रस्ते बऱ्याच प्रमाणात म्हणजे झालेले आहेत आणि गल्लोगल्ली एकाने कॉन्क्रीट त्यांनी गल्ली बोळातनं कॉन्क्रीटचं काम त्यांनी चालू केलेलं आहे आता सध्या पण.
आपण सांगितलं की पालखी मार्गाचा, याबाबत आपण काय सांगाल?
पालखी मार्गाचा सिमेंट रस्ता एक नंबर दर्जेदार रस्ता बनवलेला आहे, व्यवस्थित पद्धतीने आहे, ते चांगला रस्ता त्यांनी बनवलेला आहे.
मलठणमध्ये विरोधक नेहमी म्हणतात की मलठणचा विकास पहा आणि फलटणचा विकास पहा, याबाबत आपण विरोधकांना काय उत्तर द्याल?
मलठणचा विकास आणि फलटणचा विकास सेम आहे. तसं काय त्याचा त्यांनी कधीही दुजाव केलेला नाही आहे. विरोधकच आपलं काय तर वावड्या उठवून आणि काय तर करून ही करतात हे सगळे. त्यांचा तसला कसला दुजाभाव नाही. फलटण आणि मलठण असला कसलाही दुजाभाव नाही, तसं काय नाही त्यांचं काय.
नगराध्यक्षपदाचे उमेदवार शमशेरदादा हे प्रत्येक समाजामध्ये, प्रत्येक जाती धर्मामध्ये, प्रत्येकाच्या घरी असतात. यांच्याबद्दल आपण काय एखादं जुनी कहाणी किंवा एखादी गोष्ट सांगाल का?
शमशेरदादा हे नेहमी जनसमाजले लोक हे आहेत, म्हणजे ते कधी एका त्यांनी इतकं म्हणजे गर्विष्ठपणानं कधी वागत नाही. ते कुठं पण लग्नात जाऊ द्या, कधी जाऊ द्या, कशी पंगत असेल त्या पद्धतीने ते बसणार, जेवायला बसणार. कुठं देवळात गेले, कुठं काय गेले तर खाली काय हातराय टाकले जेवायला, कशाला काय टाकलं तसलं काही बघत नाहीत, काय नाही, जेवायला बसतात. सगळ्या गरिबात लोकां मनमिळाऊपणानं वागतात विकतात, सगळं व्यवस्थित पद्धतीनं आहे त्यांचं काम.
आपण मगाशी सांगितलं की एका विशिष्ट समाजासाठी एक समाज मंदिर बांधलं किंवा रस्ते केले किंवा अंतर्गत रस्त्याला फरशी टाकली, दगडी फरशी टाकली. आता जमाना बदलला आहे, तर आता आपला मलठण भाग हा सर्व जाती धर्मातील लोक इथं राहतात. तर अंतर्गत विरोधकांचं म्हणणं आहे की गटारं उघडे आहेत किंवा रस्ते व्यवस्थित नाहीत. तर असं काही विजन आहे का की आता काकूंच्या माध्यमातून येणाऱ्या कालावधीमध्ये आपण मलठणचा अजून विकास जास्त पटीने कराल?
विरोधकाला बोलायला तोंडच नाही ना. 30 वर्ष त्यांनी काय केलं काम? त्यांनी कायच केलं नाही. त्यांनी वाऱ्या 30 वर्ष त्यांनी सोडलं सगळं, कायच केलं नाही. हे सगळं झालं ते रणजितदादाच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि इथून पुढून रणजितदादाच्या माध्यमातून गटर आतले अंतर्गतचे शहाबाती फरशी म्हणा किंवा ते कॉन्क्रीट म्हणा, घरोघरी ती सगळं टाकणार आहेत. प्रचंड तुमचं निधी तर उपलब्ध पण त्यांनी करून दिलेलं आहे, पण आचारसंहिता लागल्यामुळे का आता एक सगळी कामं चालू होतील आता त्यांची.
आपण सांगितलं की माजी खासदार पाणीदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून मलठणचा विकास मोठ्या प्रमाणात होत आहे. याचबरोबर नाईकबोमवाडी MIDCमध्ये मलठण आणि मलठण परिसरातील मुलांना मिळणाऱ्या नोकऱ्या ह्या किती असतील असा तुमचा अंदाज आहे?
मलठण आणि फलटण, मलठण आणि फलटणमध्ये सगळ्या बऱ्याचशा लोकांना तिथं एका नोकऱ्या भेटतील आणि फलटण तालुक्यातल्या लोकांना देखील तिथं नोकऱ्या भेटतील. असं कुठं ते जबाब करणार नाही की फक्त मलठण आणि फलटण आणि अहो, फलटण तालुक्यामध्ये ते सगळ्यांना नोकरी देतील ते.
आपण मतदारांना काय आवाहन करचाल?
मतदारांना एकच आव्हान करेल की त्यांनी एका नाही रणजितदादा 5 वर्ष विश्वास ठेवावा, शमशेरदादा एक 5 वर्ष विश्वास ठेवावा, त्यांच्या हातात त्यांनी सत्ता द्यावी. 5 वर्ष बघावं बाबा हे काम कशी करतात कसे नाही, त्यांच्यानंतर 5 वर्षानंतर त्यांनी त्याचा निर्णय त्यांनी घ्यावा आहे. ते
आपण माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर किंवा स्वर्गीय माजी खासदार हिंदूराव नाईक निंबाळकर यांच्याबद्दल एका विशिष्ट असं वेगळेपण काय सांगाल?
आमच्या इथे कापशी बिल्डिंग आहे, तिथे एक मशीद आहे, तिथं लोकनेते हिंदूराव नाईक निंबाळकर यांचं नाव दिलेलं आहे. अख्ख्या महाराष्ट्रात तुम्हाला असं कुठेही नाव त्यांचं दिसणार नाही. हिंदू आणि मुस्लिम यांचा कधीही दुरावा होत नाही. आमचा नेता त्यांना पहिल्यापासून सर्व समाजाला संघ घेऊन वागणारा नेता आहे, रणजितदादा आहे. लोकनेते हिंदूराव नाईक निंबाळकर पण होते, शमशेरदादा पण तसेच आहेत. मी आव्हान करतो की प्रभाग क्रमांक 5मधून अ मध्ये कांचन दत्तराज व्हटकर, तसेच प्रभाग क्रमांक 5मध्ये रोहित राजेंद्र नागटिळे, नगराध्यक्षपदासाठी शमशेरदादा नाईक निंबाळकर हे उभे असून त्यांना प्रचंड मताने विजय करा ही आपल्याकडे नम्र विनंती करतो.